दारिद्र्य रेषेखालील गोरगरीब नागरिकांना विविध योजनांचा लाभ देण्यात येतो, मात्र अधिकाऱ्यांच्या बेजबाबदार कामामुळे धनाढ्य नागरिकांचाही समावेश या यादीत करण्यात येत आहे. असाच प्रताप चिखलीत उघड झाला असून दारिद्र्य रेषेखालील यादीत चक्क आमदार राहुल बोंद्रे यांच्या नावाचा समावेश करण्यात आला आहे. दरम्यान दारिद्र्य रेषेखालील यादीत समावेश असल्याने केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेतील मोफत गॅस जोडणीसाठी पात्र लाभार्थी म्हणून आमदारांचे नाव गॅस एजन्सीला प्राप्त झाले आहे.
शहरातील इंडियन गॅस कंपनीकडून स्थानिक वितरकाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या गोरगरिबांना मोफत गॅस जोडण्या द्यायच्या आहेत त्यांची यादी नुकतीच प्राप्त झाली, तेव्हा हे बिंग फुटले. सदर यादीत चक्क आमदार राहुल बोंद्रे यांचे नाव पाहून वितरकाचीही विकेट उडाली. या प्रकारची वाच्यता झाल्यानंतर या मागील बेजबाबदार कारभार उघड झाला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी दारिद्र्य रेषेखालील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यात आले. ही यादी तहसीलदाराकडून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुपूर्द करण्यात येते. त्यानंतर छाननी करून आलेल्या यादीवर स्थानिक नागरिकांकडून हरकती मागवल्या जातात. तरी देखील गर्भश्रीमंत असलेल्या आमदारांचे नाव या यादीत वगळले गेले नाही. यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आमदार बोंद्रे यांनी आपली गॅस सबसिडी नाकारली होती, परंतु सरकारी यंत्रणेकडे आमदार बोंद्रे यांना गिव्ह इटअपची अधिकृत नोंद झाली आहे. असे असतानाही त्यांचे नाव दारिद्र्य रेषेखालील यादीत कसे समाविष्ट केले असा प्रश्नही उपस्थित होत आहे. याबाबत आमदार बोंद्रे यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी शासनाच्या मेक इन इंडियाचा हा प्रताप असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.